Swargate भागात दोन दिवसांपूर्वी घडलेल्या बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी दत्ता गाडे याला पोलिसांनी अटक केली आहे. सव्वीस वर्षीय तरुणीवर झालेल्या या भीषण गुन्ह्याचा आरोपी गाडे याला क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी रात्री पकडले. या प्रकरणातील तक्रारीनुसार गेल्या काही दिवसांपासून आरोपी दत्ता गाडे याने तरुणीला धमकावले होते. त्यानंतर त्याने तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप आहे. गुन्ह्याची नोंद झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला होता. तपासादरम्यान आरोपीची ओळख पटल्यानंतर त्याला शोधण्याचा प्रयत्न सुरू झाला. शेवटी क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांनी त्याला पकडले. पोलिसांनी आरोपीच्या विरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. या प्रकरणातील सर्व पुरावे गोळा करण्यात आले आहेत, असे पोलीस सूत्रांनी सांगितले. तरुणीच्या कुटुंबियांनी आरोपी विरुद्ध कडक कारवाईची मागणी केली आहे. या प्रकरणाने समाजात राग आणि नाराजी निर्माण झाली आहे. महिलांच्या सुरक्षिततेविषयी पुन्हा प्रश्न उपस्थित झाले आहेत. पोलिसांनी अशा गुन्ह्याविरुद्ध कडक निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आहे. आरोपी दत्ता गाडे याची पोलीस रिमांडवर घेणार आहेत. त्याच्या मागील गुन्हेगारीचा इतिहास असल्याचीही चर्चा आहे. पोलीस तपासादरम्यान या बाबीचीही चौकशी करतील. या प्रकरणाची न्यायालयात चालू असलेली कारवाई लक्षात घेता पोलिसांनी आरोपी विरुद्ध पुरावे मजबूत करण्याचा प्रयत्न सुरू ठेवला आहे. समाजातील विविध संघटनांनीही या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी आवाज उठवला आहे.
ताब्यात घेतलेला आहे पुणे पोलिसनी. जी इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यावरती वर्कआउट करून त्याला त्याच्या गावातूनच ताब्यात घेतलेलं आहे. बाकी डिटेल माहिती माननीय आयुक्त सर प्रेस कॉन्फरन्समध्ये देतील.
वेळा वेळा नाही मॅडम, काय झालं?
Thank you.